चौदा एप्रिल अर्थात भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव या दिवशी मध्य प्रदेशातील महू या गावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला. आज आपण त्यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खातगाव नंबर दोन, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या शाळेमध्ये साजरी करत आहोत. सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मदिनाच्या शुभेच्छा देतो. जो समाज आपला इतिहास विसरतो तो समाज कधीच इतिहास घडू शकत नाही. असं जेव्हा आपण म्हणतो, ऐकतो, तेव्हा नक्कीच आपल्याला आपल्या इतिहासात डोकावलंच पाहिजे, त्या इतिहासातून बोध घेतला पाहिजे. ज्या माणसानं अस्पृश्य कुटुंबात जन्म घेतला म्हणून ज्या माणसाला शिक्षणाचा हक्क नव्हता, वर्गाच्या बाहेर बसवलं जायचं, गुरुजींनी त्यांना स्पर्श करायचा नाही, त्यांनी गुरुजींना स्पर्श करायचा नाही, ही अवस्था होती. वर्गात त्यांना प्रवेश नाही, वरांड्यात बाहेर बसायचं आणि शिकायचं. त्यांना जर तहान लागली तर नळाला पाणी प्यायचं नाही, जर शिपायांनी नळ चालू केला तरच त्या ठिकाणी पाणी प्यायला परवानगी. अशा परिस्थितीमध्ये माझी परिस्थिती प्रतिकूल आहे आणि मी नाही शिकणार, हे जे आज आपण वारंवार सांगतो ना, त्याला बाबासाहेबांनी किती वर्षापूर्वी छेद दिलाय की परिस्थिती तुम्हाला कधीच घडू शकत नाही आणि बिघडू बी शकत नाही. उलट परिस्थितीच्या मानगुटीवर बसून आम्हाला ती परिस्थिती बदलायची ताकद ठेवायची आणि तीच प्रेरणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेली. छत्रपती शिवाजी महाराज असू द्यात, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज असू द्यात, ज्योतिराव फुले असू द्यात, सावित्रीबाई फुले असू द्यात, या प्रत्येकाने सांगितलंय की परिस्थितीच्या नावाने कधी रडत बसायचं नाही. आपण शाळेमध्ये येतो, शिकतो आणि आता शासन आपल्याला सगळ्या सुविधा देतंय. त्यावेळेस तर त्यांना काहीच नव्हतं. घरची परिस्थिती बेताची, शिक्षणाची परिस्थिती नाही, शिक्षणाचा हक्क नाही. अशा परिस्थितीमध्ये मॅट्रिक उत्तीर्ण होणारे बाबासाहेब हे अस्पृश्य कुटुंबातले पहिले व्यक्ती. त्या काळात मॅट्रिकची परीक्षा असायची. आता आपण ज्याला दहावी म्हणतो, दहावी बारावी, आता त्यावेळेस मॅट्रिकची परीक्षा असायची. ती परीक्षा पास होणारे बाबासाहेब हे अस्पृश्य कुटुंबातले पहिले व्यक्ती. आणि मग तेव्हापासून त्यांनी जे शिक्षणाविषयी, शिक्षणाच्या म्हणजे शिक्षणाची जी भूक होती त्यांची, ती त्यांनी कधी मिटू दिली नाही. आम्हाला भूक आहे पहा मिठाई खाण्याची, आम्हाला भूक आहे पहा चांगलं पंचपक्वान जेवण करण्याची, शाकाहारी असेल तर शाकाहार खाण्याची, मांसाहारी असेल तर मांसाहारी खाण्याची. बाबासाहेबांना भूक होती ज्ञानाची, आणि माणसाला भूक पाहिजे ज्ञानाची, हे लक्षात ठेवा.
ज्या माणसानं अठरा अठरा तास, वीस वीस तास अभ्यास केला तेव्हा ते एवढे यशाच्या, कर्तृत्वाच्या शिखरावर जाऊन बसू शकले. आज आम्हाला अठरा तास सोडून द्या, दोन तास तीन तास अभ्यास करायची वेळ आली तरी आम्ही करत नाही. आणि मग आम्ही कसा इतिहास घडवणार, आम्ही कसा नावलौकिक करणार? फक्त त्यांचा पेहराव जरी घातला ना तरी आपल्याला एक वेगळी प्रेरणा मिळते. पण ज्यावेळेस ते स्वतः तसे जगले असेल त्यावेळेस तर त्यांचं किती अफाट कर्तृत्व असेल. आज आपण त्यांचं नाव ऐकतो, जगामध्ये जे जयकार होतो या महामानवांचा, त्यावेळेस त्यांचं कर्तृत्व किती अफाट असेल. जवळपास बावीस ग्रंथ त्यांनी लिहिलेत, बावीस पुस्तकं, बावीस पुस्तकं लिहिणारे लेखक येते. एवढा लेख लिहिणार म्हणजे एवढे लेखन करणारे दुसरे कुठले नेतृत्वच होऊन गेलं नाही किंवा कुठले नेते होऊन गेले नाही की त्यांनी एवढं लेखन केलं. मृत्यूपूर्वी त्यांचे दहा पुस्तकं अपूर्ण राहिलेत लिहिता लिहिता, मध्येच मृत्यू झाल्यामुळे दहा पुस्तकं अपूर्ण आहेत. त्यांनी लेखन केलं, सामाजिक कार्य केलं, समाजामधले ज्या वाईट चालीरीती होत्या त्यांच्या विरुद्ध आवाज उठवला आणि सर्वांना न्यायानं, समानतेनं आणि सन्मानानं जगण्याचा हक्क मिळवून दिला.